नमस्कार, आजच्या breaking news मध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद. या बातमीची सुरुवात एका मिनिटाच्या छोट्या सारांशाने होईल, त्यानंतर आम्ही तुम्हाला सविस्तर रिपोर्ट दाखवणार आहोत.
नमस्कार. एका जीवघेण्या घटनेने देशाला हादरावून सोडली आहे आणि यामुळे भारतातील औषध सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. मध्य प्रदेशातील दूषित कोल्ड्रिफ कफ सिरप दुर्घटनेतील मृतांचा आकडा दुर्दैवाने वाढून चौदा मुलांपर्यंत पोहोचला आहे. मृतांमध्ये प्रामुख्याने पाच वर्षांखालील मुलांचा समावेश असून गेल्या महिन्यात तीव्र किडनी निकामी झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. छिंदवाडा जिल्हा या तपासाचे मुख्य केंद्र आहे, जिथे सर्वाधिक मृत्यू झाले आहेत. शनिवारी रात्री उशिरा झालेल्या एका मोठ्या कारवाईत पोलिसांनी परासिया येथील सरकारी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण सोनी यांना अटक केली आहे. डॉक्टर सोनींवर खाजगी दवाखाना चालवण्याचा आणि सिरपच्या विपरीत परिणामांचे अहवाल असतानाही ते वारंवार मुलांना लिहून देण्याचा आरोप आहे. चेन्नईतील प्रयोगशाळेच्या अहवालांनी धक्कादायक सत्य उघड केली आहे. सिरपमध्ये तब्बल अठ्ठेचाळीस पूर्णांक सहा टक्के डायथिलीन ग्लायकॉल म्हणजेच DEG हे विषारी औद्योगिक रसायन आढळले आहे. अटकेत असलेल्या डॉक्टरांसह तामिळनाडूतील सिरप उत्पादक कंपनी सरेसन फार्मास्युटिकल्सवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे स्पष्टपणे गंभीर निष्काळजीपणाचे प्रकरण आहे. मध्य प्रदेश आणि तामिळनाडू सरकारने आता कोल्ड्रिफ आणि कंपनीच्या इतर सर्व उत्पादनांच्या विक्रीवर बंदी घातली आहे. ही दुर्घटना म्हणजे प्रणालीगत अपयशाची गंभीर आठवण आहे. प्रश्न हा आहे की भारतात बिनचूक औषध सुरक्षा कायदे कधी लागू होतील?
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
मध्य प्रदेशातील, विशेषतः छिंदवाडा जिल्ह्यातील परासिया उपविभागातील मुलांचा झालेला दुःखद मृत्यू भारताच्या औषध नियामक प्रणालीतील एक मोठे अपयश दर्शवतो. ही घटना नवीन नाही. यापूर्वी दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये भारतीय कंपन्यांनी बनवलेल्या DEG दूषित कफ सिरपने गॅम्बिया आणि उझबेकिस्तानसह जगभरातील एकशे चाळीसहून अधिक मुलांचे बळी घेतले होते. त्याचीच ही पुनरावृत्ती आहे. पहिली प्रकरणे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या अखेरीस समोर आली. पाच वर्षांखालील मुलांना सर्दी आणि हलक्या तापाच्या सामान्य लक्षणांसह स्थानिक क्लिनिकमध्ये आणले गेले होते. तथापि निर्धारित कफ सिरपचे सेवन केल्यानंतर त्यांची प्रकृती वेगाने बिघडली, ज्यात तीव्र किडनी निकामी होण्याची गंभीर लक्षणे दिसली, विशेषतः लघवी करताना त्रास होणे आणि तीव्र ताप. आजारावर नियंत्रण ठेवण्याचे सुरुवातीचे स्थानिक प्रयत्न अयशस्वी झाले आणि एक ऑक्टोबर रोजी नोंदवलेल्या सहा मृत्यूंची संख्या सध्या छिंदवाडा, बेतूल आणि राजस्थानमधील सीकर येथील संशयित प्रकरणांसह चौदापर्यंत पोहोचली आहे. मृत्यू झालेले बहुतेक मुले गरीब कुटुंबातील होती, जे सहसा अनियमित खाजगी वैद्यकीय व्यवसाय आणि स्वस्त भेसळयुक्त औषधांचे शिकार होतात. पहिल्या बळीची तारीख सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस होती. या नवीन दुर्घटनेतील मुख्य व्यक्ती म्हणजे डॉक्टर प्रवीण सोनी, जे परासिया येथे सिव्हिल हॉस्पिटलचे सरकारी बालरोग तज्ज्ञ होते, परंतु ते कथितपणे अवैध खाजगी क्लिनिक चालवत होते आणि विषारी कोल्ड्रिफ सिरपचे उत्पादक तमिळनाडू आधारित सरेसन फार्मास्युटिकल्स ही कंपनी.
आरोग्य आयुक्त तरुण राठी यांनी डॉक्टर सोनी यांच्या निलंबनाच्या आदेशात नमूद केले की त्यांनी मुलांचे योग्य निदान आणि उपचार करण्यात अपयश दाखवले आणि सतत भेसळयुक्त औषध लिहून दिले, ज्यामुळे अभरून न येणारे नुकसान झाले आणि लोकांचा विश्वास गमावला गेला. Block medical officer doctor Ankit Sahalam यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी डॉक्टर सोनी यांना शनिवारी रात्री राजपाल चौक येथून अटक केली. विषबाधेचा निश्चित पुरावा चेन्नई येथील औषध चाचणी प्रयोगशाळेतून आला, ज्याने सिरपमध्ये धक्कादायक अठ्ठेचाळीस पॉईंट सहा टक्के डीईजी असल्याची पुष्टी केली. परासिया पोलीस स्टेशनमध्ये डॉक्टर सोनी आणि सरेसन फार्मास्युटिकल्सच्या संचालकांविरुद्ध भारतीय न्याय संहिता आणि ड्रग्ज अँड कॉस्मेटिक्स ॲक्ट एकोणीसशे चाळीसच्या कलमांखाली एफ I R फार दाखल करण्यात आला आहे. विशिष्ट आरोपांमध्ये सदोष मनुष्यवध म्हणजेच culpable homicide not amounting to murder आणि मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या भेसळयुक्त औषधांचा वापर यांचा समावेश आहे, ज्यासाठी कमाल आजीवन कारावासाची शिक्षा होऊ शकते. ताजा माहितीनुसार या प्रकरणाच्या बहुराज्य तपासासाठी एका विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आली आहे. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी मृत मुलांच्या कुटुंबियांना चार लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. या दुर्घटनेचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे कुटुंबांवर झालेला आघात. परासिया गावातील पालकांसाठी या औषधामुळे झालेल्या हत्याकांडामुळे त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. त्यांना मोठा शोक आणि आरोग्य प्रणालीवरील पूर्ण विश्वास गमावलेल्याची भावना मिळाली आहे. एसआयटीला आता संपूर्ण पुरवठा साखळीचा मागोवा घेणे, वितरकांना ओळखणे आणि तमिळनाडू आधारित फर्मच्या उत्पादन पद्धतींचे ऑडिट करण्याचे काम सोपवण्यात आले आहे, जेणेकरून प्रत्येक जबाबदार व्यक्तीला न्याय मिळेल.